जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना लॉन्च केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच त्रिपुरा या राज्याने हे मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना लॉन्च केली आहे. ही जी योजना आहे ही योजना दारिद्र्य रेषेखालील मुलींसाठी असून राज्य सरकार मुलीच्या नावावर 50,000 रुपयांचा बॉन्ड जमा करणार आहे आणि त्या बालिकेला 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर हा बॉन्ड त्या मुलीला दिला जाईल आणि सरकारच्या मते 18 वर्षानंतर या बॉन्डची किंमत ही 10 लाख रुपये इतकी असेल. यासह त्रिपुराने अजून एक योजना लॉन्च केली असून ती कोणती, तर मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना. ही सुद्धा योजना त्रिपुरा राज्याने लॉन्च केली असून ही योजना उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिकणाऱ्या गुणवंत मुलीसाठी असून या अंतर्गत 140 गुणवंत विद्यार्थिनींना मोफत स्कूटी देण्यात येणार आहेत. येथे त्रिपुराविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, त्रिपुराची राजधानी आगरतळा आणि त्रिपुरा या राज्यातील सर्वात मोठं शहर हे आगरतळा हेच आहे. या राज्यात एकूण 8 जिल्हे असून याची आंतरराष्ट्रीय सीमा ही 856 किलोमीटरची आहे. लक्षात ठेवा, त्रिपुरा या राज्याची सीमा फक्त एकाच देशाशी संलग्न असून तो देश कोणता, तर बांगलादेश या देशाशी त्रिपुरा या राज्याची सीमा संलग्न आहे. यासह त्रिपुरा या राज्याला आसाम आणि मिझोराम या दोन राज्याच्या सीमा संलग्न आहेत. त्रिपुराचे सध्या राज्यपाल कोण आहेत, तर एन इंद्रसेन रेड्डी हे सध्या त्रिपुराचे राज्यपाल आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणता देश हा दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार देश बनला आहे? तर मित्रांनो, आता दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार हा आपला भारत बनला आहे. दुबईतील एकूण थेट परदेशी गुंतवणुकीमध्ये भारताचा वाटा हा 21.5% इतका उच्च असून आता भारत हा दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार देश आहे. भारतानंतर अमेरिका हा 13.7% दुसऱ्या क्रमांकावर, फ्रान्स 11% तिसऱ्यावर, US 10% चौथा, तर स्वित्झर्लंड 6.9% यात पाचव्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये भारताने दुबईत एकूण 3.018 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार हा आता आपला भारत बनला आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे, तर भारत आणि कोणत्या देशाद्वारे बोंगो सागर हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये हा बोंगो सागर युद्धाभ्यास आयोजित केला जातो व यंदा हा युद्धाभ्यास 10 ते 12 मार्च दरम्यान दोन्ही देशातील नौदलादरम्यान पार पडला असून ही या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती होती, तर ही या युद्धाभ्यासाची चौथी आवृत्ती होती. या नौदल सरावाचे उद्दिष्ट सागरी सुरक्षा वाढवणे, सहकार्य मजबूत करणे आणि समुद्रातील विविध गुन्हेगारी कारवायांचा सामना करणे हे आहे.
बांगलादेशविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांमध्ये एकूण 4096 किलोमीटरची सीमा संलग्न असून बांगलादेशला भारतातील पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या 5 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आता नुकत्याच पार पडलेल्या हॉकी इंडियाच्या सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणत्या राज्यानं पटकावलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे झारखंड या राज्याने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून अंतिम सामन्यात झारखंडने हरियाणाला हरवून ही स्पर्धा जिंकली आहे. ही या स्पर्धेची 15वी आवृत्ती असून यातील अंतिम सामना हरियाणामध्ये खेळवण्यात आला होता. पुढील प्रश्न पहा, QS World University Subject Ranking 2025 मध्ये भारतातील किती संस्थांनी स्थान पटकावले? तर या रँकिंगमध्ये भारतातील एकूण 79 संस्थांनी स्थान पटकावले असून यामध्ये सब्जेक्टनुसार विविध रँकिंग असतात. त्यातील इंजिनिअरिंग या सब्जेक्टमध्ये भारताच्या इंडियन स्कूल ऑफ माइन धनबादने 20वे स्थान पटकावले आहे. इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये IIT दिल्लीने 26वं स्थान पटकावलं असून आपल्या IIT बॉम्बेने इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये 28वावं तर इंजिनिअरिंग खनिज व खननमध्ये 40वं स्थान पटकावलं आहे. IIT Delhi he electric and इलेक्ट्रॉनिक्समध्ये 47व्या स्थानी आहे. या रँकिंगमध्ये हा पॉईंट लक्षात ठेवा, यात इंडियन स्कूल ऑफ माइनने सर्वोत्तम कामगिरी करत भारतातील इतर संस्थांना मागे सोडत 20वं स्थान पटकावलं आहे. यावरच एक्झाममध्ये आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर आता देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम हे उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे स्थापन करण्यात येणार आहे. नुकतीच योगी सरकारने ही घोषणा केली असून एका वर्षात याची निर्मिती करण्यात येईल. याआधी केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने देशातील प्रत्येक सांस्कृतिक केंद्रात कलाग्राम स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून त्या अंतर्गतच भारतातील आता पहिलं कलाग्राम हे प्रयागराज या शहरात स्थापन होईल. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्या सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. चंद्राच्या पृष्ठभागावर लँडर उतरविणारी पहिली खाजगी कंपनी कोणती? तर असं करणारी फायरफ्लाय एरोस्पेस ही पहिली खाजगी कंपनी आहे. जगातील पहिला 300 मेगावॅटचा compressed air energy storage plant हा चीनमध्ये स्थापन करण्यात आला. भारतातील पहिल्या एअर टॅक्सी प्रोटोटाईपचे अनावरण सरला एव्हिएशनने केलं असून भारतातील पहिले हायड्रोजन वाहतूक पाईप हे टाटा स्टीलने निर्माण केले आहेत. आणि जगातील पहिली टोपोलॉजिकल क्वांटम कम्प्युटिंग चिप ही कोणत्या कंपनीने लॉन्च केली? तर मायक्रोसॉफ्ट या कंपनीने अशी चिप लॉन्च केली. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे अतुल कुमार गोयल बनले आहेत. अतुल कुमार गोयल यांनी याआधी 2022 ते 2024 पर्यंत पंजाब नॅशनल बँकेचे MD आणि CEO म्हणून देखील कार्य केलं आहे. इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्य करतील. या इंडियन बँक असोसिएशनची स्थापना कधी करण्यात आली? तर 24 सप्टेंबर 1949 मध्ये या इंडियन बँक्स असोसिएशनची स्थापना करण्यात आली. पुढील प्रश्न, आशियातील सर्वात श्रीमंत व्यावसायिक महिला कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच रोशनी नाडर या आता आशियातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहेत. मित्रांनो, नुकतेच आता HCL ग्रुपचे संस्थापक शिव नादर यांनी आपल्या कंपनीचा 47% हिस्सा आपल्या मुलीच्या नावावर म्हणजेच रोशनी नाडर मल्होत्रा यांच्या नावावर केल्यानंतर त्या आता आशियातील सर्वात श्रीमंत व्यावसायिक महिला बनल्या आहेत व आता त्या सध्या भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांच्या आधी मुकेश अंबानी आणि गौतम अदानी हे दोनच व्यक्ती आहेत व त्यानंतर त्या भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती बनल्या आहेत. त्यांची एकूण संपत्ती किती? तर 3.13 लाख कोटी इतकी त्यांची आता संपत्ती आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी एवढे पॉईंट नोट करून घ्या. आणि आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय गणित दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय गणित दिवस आहे हा दरवर्षी 14 मार्च रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर 2020 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. आणि विशेष बाब म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 1:59 पाय डे साजरा केला जातो. यावेळेसच्या या आंतरराष्ट्रीय गणित दिवसाची थीम काय आहे? तर Mathematics and creativity in art and education अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, वेटलँड वाईज यूज या श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच डॉक्टर जयश्री व्यंकटेशन ह्या वेटलँड वाईज यूज श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, IQAirच्या जागतिक हवा गुणवत्ता अहवाल 2024 नुसार कोणते शहर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.